तर मतं घेण्यासाठी काही नास्तिक लोक राज्यामध्ये आहेत. अशाच एक मतांसाठी नास्तिक असणाऱ्या नेत्यानं घरामध्ये 101 ब्राह्मणांना बोलावून महामंत्र जप केलाय असं गोपीचंद पडळकरांनी म्हटलंय. पण याची कोणतीच बातमी बाहेर आली नाही असा गौप्यस्फोट देखील पडळकर यांनी केलाय. मतांसाठी नास्तिक व्हायचं आणि अडचण आली की ब्राह्मणांना बोलवायचं आणि मंत्र जप करायचा असा एक नास्तिक नेता राज्यात आहे असंही पडळकर म्हणाले. त्यामुळे राज्यातला हा नास्तिक नेता कोण आणि पडळकरांचा रोख नेमका कोणाकडे आहे अशी चर्चा सध्या सुरू झाली आहे.
नास्तिक लोक खूप असतात हो. मतं घेण्यासाठी काही नास्तिक लोक राज्यामध्ये आहेत. मतं घेण्यासाठी त्यांना नास्तिक व्हावं लागतं, मतं मिळत नाही. पण जेव्हा काही अडचणी आल्या त्या ब्राह्मणांना बोलवायचं आणि मंत्रतंत्र तयार घरात करून घ्यायचे. माझ्या कानावरती आलं, या महाराष्ट्रातल्या एका नेत्यानं 101 ब्राह्मणांना, जो नास्तिक नेता आहे, मतासाठी तो नास्तिक आहे, पण घरामध्ये आणून महामृत्युंजय जप केला. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युर्मोक्षे यमामृतात. 101 ब्राह्मणांनी आतमध्ये, बातमी नाही, पेपरला नाही, बाहेर नाही, हे सगळं चालू असतं.